हॅलो मित्रांनो, welcome to R L C Academy Nagpur. मित्रांनो, ज्या नोटिफिकेशनची आपण बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो ती नोटिफिकेशन आज आलेली आहे. महाडिस्कॉम महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक या पदाकरिता I T I झालेल्या इलेक्ट्रिशियन आणि वायरमन विद्यार्थ्यांकरिता ही सर्वात मोठी आणि बंपर भरती असेल. तर मित्रांनो, नेमकी ही नोटिफिकेशन काय आहे, या वॅकन्सीज कशा अलॉट केलेल्या आहेत, या एक्झामिनेशनमध्ये सिलेक्शन नेमकं कसं होईल, याविषयी सर्व माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुरू करूया detailed analysis of notification Mahadiscom विद्युत सहाय्यक. तर मित्रांनो, सुरू करूया. महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक या पदाकरिता नोटिफिकेशन आलेली आहे, ज्यामध्ये टोटल वॅकन्सीज, टोटल जागा आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस आणि बाकी अदर कॅटेगरीमध्ये डिस्ट्रीब्यूट केलेल्या जागा आहेत. तर मित्रांनो, या जागेचं डिटेल डिस्ट्रीब्युशन बघायचं असेल तर सर्वसाधारण ओपनकरिता सोळाशे बासष्ट जागा, महिलांकरता सोळाशे चार जागा रिझर्व आहे, खेळाडूंकरिता टू सिक्स्टी एट दोनशे अडुसष्ट, माजी सैनिकांकरिता आठशे दोन, प्रकल्पग्रस्तांकरिता टू सिक्स्टी एट, भूकंपग्रस्तांकरिता एकशे सात किंवा ॲसिड अटॅक विक्टीमकरिता, राईट. त्यासोबतच या वॅकन्सीकरिता जी शैक्षणिक अर्हता दिली ती म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ टेन प्लस टू बांधिलकी, म्हणजेच काय तर S S C plus I T I, S S C plus I T I. I T I नेमकी कुठल्या ब्रांचमध्ये तर वीजतंत्री किंवा तारतंत्री, म्हणजेच इलेक्ट्रिशियन आणि वायरमन. त्यासोबतच कुणाकडे जर सेंटर ऑफ एक्सेलन्सचा इलेक्ट्रिकल सेक्टरचाही डिप्लोमा असेल तोही या फॉर्मला अप्लाय करू शकतो, राईट मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट, वयोमर्यादा, एज लिमिट. या नोटिफिकेशनमध्ये अप्लाय करण्याकरिता मिनिमम एज अठरा, मॅक्झिमम ट्वेंटी सेवन ही वयोमर्यादा दिली आहे. त्यासोबतच काही एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेली आहेत, जसे मागासवर्गीयांकरिता आणि आर्थिक दुर्बल घटकांकरिता म्हणजेच E W S economically weaker section घटकांकरिता पाच वर्षाची शिथिलता दिली आहे. दिव्यांग उमेदवारांकरिता फोर्टी फाईव्ह इयरपर्यंत, पंचेचाळीस वर्षापर्यंतची एज लिमिट, माजी सैनिकांकरिता फोर्टी फाईव्ह इयरपर्यंतची एज लिमिट, त्यासोबतच खेळाडूंकरिता पाच वर्षांची वयोमर्यादा आणि अनाथ मुलांकरिता सुद्धा पाच वर्षाची वयोमर्यादा दिलेली आहे, रिलॅक्सेशन दिलेले आहेत. नेक्स्ट, मानधन. जसे की आपल्याला माहिती आहे, पहिल्या तीन वर्षाकरिता ही पोस्ट कंत्राटी बेसिसवरती राहते, त्यानंतर चौथ्या वर्षाला तुम्ही परमनंट होता. तर प्रथम तीन वर्षाकरिता सॅलरी ही पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार अशी असेल आणि तीन वर्षानंतर तुम्ही फुल पेमेंटवरती जॉईन कराल, राईट. काही महत्त्वाच्या तारखा ते म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये याची नोटिफिकेशन प्रसिद्ध होईल आणि ऑनलाईन फॉर्म भरणं चालू होऊन जाईल जानेवारी महिन्यामध्ये. याची ऑनलाईन एक्झामिनेशन मार्च दोन हजार चोवीस किंवा फेब्रुवारी चोवीसमध्ये कंडक्ट होईल, सहसा मार्चमध्येच कंडक्ट होईल, मार्च दोन हजार चोवीसमध्ये, राईट.
त्यानंतर निवड पद्धती, जो आजचा मेन मुद्दा असेल तो म्हणजे निवड पद्धती. यापूर्वी ही नोटिफिकेशन व्हायची तेव्हा दहावीचे मार्क्स आणि I T I याच्या बेसवरती कंडक्ट व्हायची आणि ज्यामध्ये विदाऊट एक्झामिनेशन मुलांचे सिलेक्शन व्हायचे. परंतु यावर्षी हा जॉब मिळवण्याकरिता तुम्हाला एक पेपर पास करावा लागेल जो एम सी क्यू बेस म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर असेल. ऑनलाईन पेपर तुमचा कंडक्ट होईल. त्यामध्ये जो सिलेबस असेल तो असा असेल, तुमचं प्रोफेशनल नॉलेज असतील म्हणजे टेक्निकल फिफ्टी क्वेश्चन एकशे दहा मार्कांकरिता आणि जो नॉन टेक्निकल सेक्शन असेल ज्याला आपण जनरल ॲप्टिट्यूड म्हणतोय त्यामध्ये रिझनिंग तर्कशक्ती असतील चाळीस प्रश्न वीस मार्कांकरिता. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे अभियोग्यता किंवा यालाच आपण म्हणू शकतो मॅथ, ते वीस प्रश्न असतील दहा मार्कांकरिता आणि मराठी लँग्वेजचे वीस प्रश्न असतील दहा मार्कांकरिता. असे एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास मार्कांकरिता या पेपरला असेल. याला लागणारा कालावधी असेल तो एकशे वीस मिनिटाचा म्हणजे दोन तासाचा हा पेपर असेल. सोबतच यामध्ये point twenty five percent negative marking सुद्धा असेल, राईट. म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचे एका प्रश्नाचे मार्क कट होतील. त्यासोबतच या अप्लिकेशनकरिता लागणारी फी आहे खुल्या प्रवर्गाकरिता दोनशे पन्नास प्लस जी एस टी आणि मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल अनाथ उमेदवारांकरिता एकशे पंचवीस प्लस जी एस टी. तर मित्रांनो, हा असेल आजचा शॉर्ट व्हिडिओ ज्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशनबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. हा नेमका फॉर्म काय, कधी भरता येईल याच्याबद्दल जेव्हा पुन्हा जाहिरात प्रसिद्ध होईल आणि सोबतच पुन्हा जेव्हा याची ऑनलाईन लिंक ओपन होईल तेव्हा आपण पुन्हा भेटूया. सोबतच हा पेपर पास करण्याकरिता नेमका कसा अभ्यास करावा, काय करावं याकरिता जर कोणाला ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस करायचे असेल तर आमच्या ऑफलाईन बॅचेस चालू आहेत R L C academy Nagpur Sitabardi येथे आणि ऑनलाईन बॅचेस कंडक्ट होत आहे ए आर ईडीयू ॲप्लिकेशनवरती. ही ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवरनं, जिथे तुम्हाला वेगवेगळे पेपर सेट आणि बरेचसे फ्री मटेरियल येत्या काळामध्ये उपलब्ध होईल. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकजण हा या नोटिफिकेशनचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.